तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत करत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ. मी तुमचा मित्र अजिम आलो आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ. आज आहे ईद. ईद असल्यामुळे सर्वांना मुस्लिम बांधवांना ईदच्या हार्दिक शुभेच्छा. आणि थोड्या वेळाने आंघोळ वेळ फ्रेश होऊन आम्ही जाणार आहे नमाजला. नमाजला ईदगामध्ये जावं लागतं. सर्वजण नमाज पडतात, सर्वजण आज घाईमध्ये असतात. तर कशा प्रकारे आमचा सण साजरा होतो मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सर्व माहिती मिळेल. हॅलो मित्रांनो, आलो आहे आता आपली ड्रेसिंग बघा, आपले कापड आजचे, ही आपली ड्रेसिंग आहे. इकडे आलो आहे आपल्या मामाच्या घरी आपण. यो बघा कोणाचं कार्ड आहे, मुमताजचं कार्ड आहे. आलो आहे आपण आपण कलीमचा. ह्यो बघा आंघोळ बिंघोळ करून पूर्ण रेडी आहे. त्याचा भाऊ आंध्रा दिसेना. ही जी तिचा मामी आहे, हे मामीचं पोरग, हे मी. आता सुरकुरमा काढला का हे बा सुरकुर. रमजान हा पवित्र महिना तीस दिवसाचा असतो. तीस दिवस सलग उपास ठेवल्यानंतर चंद्रदर्शन झाल्यानंतर ईद साजरी करण्याची पद्धत आहे. यंदा अकरा एप्रिलला रमजान ईद साजरी केली. देशभरातील मुस्लिम बांधव रमजान ईदच्या शुभेच्छा एकमेकांना गळा भेट देऊन देतात. रमजान ईदला ईद उल फितर म्हणून पण ओळखले जाते. रमजान ईदच्या दिवशी मस्जिदीमध्ये नमाज अदा केली जाते. मुस्लिम बांधव आपले अल्लाकडे प्रार्थना करतात. लहान मुलांना ईदीच्या स्वरूपात पैसे दिले जाते. लहान मुले घरोघरी जाऊन पैसे ईदीच्या स्वरूपात गोळा करतात. ही थोडीशी माहिती आपणांना कशी वाटली ती नक्कीच कळवा.